सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग चारशे अडोतीस. पाखंड्यांनी पाठी पुरविला दुमाला, पाखंड्याने पाठी पुरविला दुमाला, तेथे मी विठ्ठला काय बोलो, तेथे मी विठ्ठला काय बोलो. कांद्याचा खाणार चोजवी कस्तुरी, कांद्याचा खाणार चोजवी कस्तुरी, आपण भिकारी अर्थ नेने, आपण भिकारी अर्थ नेने, न कळे ते मज पुसती छडोनी, लागता चरणी न सोडीती, न कळे ते मज पुसती छडोनी, लागता चरणी न सोडीती. तुझ्या पायाविना दुजे नेने काही, तुची सर्व ठाई एक मज, तुझ्या पायाविना दुजे नेने काही, तुझी सर्व ठाई एक मज. तुका म्हणे खीळ पडो त्याच्या तोंडा, किती बोलो भांडा वाद कासी. तुका म्हणे खीळ पडो त्याच्या तोंडा, किती बोलो भांडा वाद कासी. पाखंड्याने पाठी पुरविला दुमाला, तेथे मी विठ्ठला काय बोलो. अर्थ, भांडखोर नास्तिक लोकांबद्दल महाराज देवांसमोर तक्रार करत आहेत. देवा, तुझ्या नास्तिक लोकांनी तर माझी पाठ पुरवली, त्यांच्याशी मी काय बोलू? केवळ कांदे खाणारा, कस्तुरीचा वास जाणणारा आपण भिकारी असताना कस्तुरीची स्वप्ने बघण्यात काय अर्थ आहे? जी गोष्ट मला कळत नाही तीच गोष्ट मला पुन्हा पुन्हा छेडून विचारतात आणि माझे पाय घट्ट धरून अजिबात सोडत नाही. देवा, तुमच्या चरणावाचून मी दुसरे काही जाणत नाही. सर्व ठिकाणी तुम्ही एकटेच मला आहात. मी अनन्यगतिक आहे. या नास्तिक लोकांची माझा वंद पडो. अशा भांडखोर वादविवाद करणारे किती मी किती बोलू? सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग चारशे एकोणचाळीस. कलियुगी कवित्व करती पाषांड कुशल हे भांड बहु झाले. कलियुगी कवित्व करीती पाषांड कुशल हे भांड बहु झाले. द्रव्यदाराची ते प्रजेची आवडी मुखे बडबडी कोरडेची. द्रव्यदाराची ती प्रजाची आवडी मुखे बडबडी कोरडेची. दंभ करी सोंग मागावया जोग बोले मुखे बोले त्याग मनी नाही. दंभ करी सोंग मानावया जोग मुखे बोले त्याग मनी नाही. विधाज्ञे करोनी न करीती स्वहित न होती अलिप्त देवाहुनी. विधाज्ञे करोनी न करीती स्वहित न होती अलिप्त देहाहुनी. तुका म्हणे दंड साईल यमाचे न करी जो वाचे बोलो तैसे. तुका म्हणे दंड साईल यमाचे न करी जो वाचे बोलो तैसे. कलियुगी कवित्व करीती पाषांड कुशल हे भांड बहु झाले. अर्थ ढोंगी लोकांबद्दल महाराज म्हणतात, कलियुगामध्ये कविता करणारे पाखंडी, भांडखोर, हुशार कवी पुष्कळ झाले आहेत. पैसा, बायको आणि मुले यांच्यावर मनात आसक्ती ठेवून ते तोंडाने वैराग्य, कोरडी बडबड करतात. लोकांनी आपल्याला मान द्यावा म्हणून दांभिक साधुत्व मिरवतात आणि तोंडाने त्यागाच्या गोष्टी पुष्कळ बोलतात, पण त्यापैकी मनामध्ये एकही नसते. वेदांनी आत्मस्थितीने देहाहून अलिप्त राहण्याचे जे आपले स्वहित सांगितले आहे, ते मात्र असे लोक साधत नाहीत. असले हे पाखंडी पुरुष पुढे यमदंड सोसतील, कारण वाणीने ते जसे बोलत आहेत तसे वागत नाहीत. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग चारशे चाळीस. विषयाचे सुख येथे वाटे गोड पुढे अवघड यमदंड. विषयाचे सुख येथे वाटे गोड पुढे अवघड यमदंड. मारिती तोडिती झोडिती निष्ठुर यमाचे किंकर बहुसाल. मारिती तोडिती झोडिती निष्ठुर यमाचे किंकर बहुसाल. असिपत्र तरुवर खैराचे इंगळ निघतील ज्वाळ तैलपाकी. असिपत्र तरुवर खैराचे इंगळ निघतील ज्वाळ तेलपाकी. तप्त भूमीवरी चालविती पायी अग्निस्तंभ बाही कवटाळविती. तप्त भूमीवरी चालविती पायी अग्निस्तंभ बाही कवळविती. म्हणूनिया तुका येतो काकुलती पुरे याता याती गर्भवास. म्हणून तुका येतो काकुलती पुरे याता याती गर्भवास. विषयाचे सुख येथे वाटे गोड पुढे अवघड यमदंड. अर्थ. प्रपंचिक लोकांना उद्देशून महाराज म्हणतात, येथे विषयाचे सुख गोड वाटते, पण पुढे यमदंड कठीण आहे. यमदूत निर्दयपणाने जीवाला मारतात, झोडतात, कापतात आणि वारंवार करतात. यमलोकाला पापी लोकांना यमदूत तलवारीच्या पात्याप्रमाणे धारेदार पाने असलेल्या वृक्षांना आलिंगन देण्यास भाग पाडतात. खैऱ्याच्या इंगळापासून चालवतात आणि उकळत्या तेलात बुडवतात. अतिशय तापलेल्या भूमीवर अनवाणी चालवतात. तापून लाल झालेल्या लोखंडी खांबाला मिठी मारायला लावतात. पुढे असे हाल होणार आहेत. म्हणून अशा विषयासक्त लोकांना मी कवट कळवळीने सांगतो की आता पुन्हा गर्भवास भोगायला लागणाऱ्या उद्देशात पडू नका. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग चारशे एक्केचाळीस. अल्प माझी मती म्हणून येतो काकुलती. अल्प माझी मती म्हणून येतो काकुलती. आता दाखवा दाखवा तुमची पावले केशवा. आता दाखवा दाखवा तुमची पावले केशवा. धीर माझ्या मना नाही नाही नारायणा. धीर माझ्या मना नाही नाही नारायण. तुका म्हणे दया मज करा अभागिया. तुका म्हणे दया मज करा अभागिया. अल्पमती अल्प माझी मती म्हणून येतो काकुळती. अर्थ महाराज देवाजवळ काकुलतीने म्हणतात, अहो देवा, मी खराच अल्पमतीचा आहे, म्हणून आपल्यापुढे काकलतीला येतो. अहो केशवा, दाखवा हो दाखवा, मला तुमचे चरण दाखवा. नारायणा, नाही हो नाही, माझ्या मनाला मुळीच धीर नाही. खरे मी करंटा आहे, तुम्ही माझ्यावर दया करा, तत्व माझा उद्धार होईल. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग चारशे बेचाळीस. वाटुली पाहता शिनले डोळुले, वाटुली पाहता शिनले डोळुले, दाविशी पाऊले कैको डोळा, दाविशी पाऊले कैको डोळा. तू माय माऊली कृपेची साऊली, विठ्ठले पाहिली वाट तुझी. तू माय माऊली कृपेची साऊली, विठ्ठले पाहिली वाट तुझी. काबा मोकलीले कोणा निरविले, कठीण कैसे झाले हृदय तुझे. तुका म्हणे माझ्या आसावल्या बाया, तुझ श्याम ध्याया पांडुरंगा. तुका म्हणे माझ्या आसवल्या बाया, तुझ श्याम द्याव्या पांडुरंगा. वाटुली पाहता शिनले डोळुले, दाविशी पाऊले कैयो डोळा. अर्थ महाराज विठ्ठलाला भेटण्यासाठी फार अधीर झाले आहेत. त्यांच्या वाटेकडे डोळे लावून बसले आहेत आणि म्हणतात, अहो देवा, तुमची वाट पाहून माझे बिचारे डोळे थकले हो. तुम्ही माझ्या डोळ्यांना तुमची पावले केव्हा दाखवणार? हे विठाबाई, तू कृपेची सावली देणारी माय माऊली आहेस. मी तुझी वाट पाहत आहे. देवा, तुम्ही मला का सोडून दिले? कुणाच्या हाती सोपवले? तुझे हृदय असे कठीण कसे झाले? अहो देवा, माझे बाहू तुम्हाला क्षमालिंगन देण्यास फार आसुसलेले आहेत. गोपाल कृष्ण भगवान जय, पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.